कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि करा अलिबाग तालुक्यातील आग्राव इथल्या कुंडलिका खाडीत शिडाच्या होडींच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या या स्पर्धेत पन्नासहून अधिक होड्या सहभागी झाल्या शिडाच्या होड्या कालबाह्य झाल्या असल्या तरी आजही इथल्या कोळी बांधवांनी ही परंपरा गेली शंभर वर्षापासून जपली आहे कुंडलिका खाडीत शिडाच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिकांनी गर्दी केली होती गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या स्पर्धा भरवल्या जातात अलिबाग तालुक्यातील आग्राव आणि अष्टागरातील कोळी बांधव स्पर्धेत सहभागी होतात या स्पर्धेमध्ये हिरकणी धन्या मल्लार या बोटीने प्रथम क्रमांक पटकावला आहे हे गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्रावच्या शिण्याच्या उड्याची स्पर्धा जी आहे ती बघण्यासाठी म्हणतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो ही आम्ही प्रत्येकाच्या मोठी आहे ओळी समाजाने हा देव स्पर्धा आयोजित केलेला आहे पण हा संपूर्ण त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होड्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं मुली महिला पुरुष असे सगळे या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद केली या स्पर्धेच्या होळीच्या भागोमाग आणि पुढे असे अवतीभोवती फिरत असतात आणि छान वाद्य वाजत असतं सगळे नाचत असतात पाहत असतात आणि हा स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात मला एवढाच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्राव सारख्या या गोंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन या पारंपरिकतेला जपणं सुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि फक्त जिल्ह्यातील लोक नाही तर महाराष्ट्रातील बाहेरची लोक सुद्धा या बघायला येतात त्याप्रमाणे दर्जेदार त्या अजून कशा होतील त्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे पण ग्रामस्थ म्हणून मी आग्रह कोळी समाजाला खूप धन्यवाद देईन की अशा स्पर्धा त्यांनी गेली शंभर वर्ष जिवंत ठेवलेल्या आहेत आणि आपली परंपरा सांभाळली आहे परंपरा आहे आणि इथे या ज्या शिडाच्या मोठी जी स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्राव ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या आमचं कर्तव्य म्हणून आम्ही जिल्हा परिषदेच्या शेष पंडातून यांना कायमस्वरूपी या संस्थेला आपण निधी दिलेला आहे तसंच इतर काही स्पॉन्सर शोधून आपण निधी देतो परंतु ही स्पर्धा तो स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहे ते घर दार उघडत ठेवून ओटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रा ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राऊ ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जसे जशी वर्ष गेली तसं तसं याचा महत्व वाढलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला उद्देश दिला पाहिजे की जेणेकरून त्या स्पर्धा मोठ्या होती शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला गेला पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या मोर्तींशी संबंध आहे तर एम एम बीने सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजे आणि चांगल्या स्पर्धा घ्यायला पाहिजे असं हे मला वाटतं बरेच मला वाटतं पन्नास साठ वर्षापूर्वीची परंपरा आहे म्हणजे जास्त असावी पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झाले तर परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयोमनाप्रमाणे जे पण काय आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेच हे मायरकर आहे आणि मानाची पाळखी इकडनंच आग्राव फलवाड्यातनं आपला कार्यालयाला जाते इथे लोणाच्या मानण्यासाठी